तारक मंत्राचे पठण, तारक मंत्राचे पाणी, तारक मंत्राचे तीर्थ आपल्याला माहित आहे, पण धुमावती तीर्थ माहित आहे का तुम्हाला? तर जाणून घ्या. चला, हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला धुमावती तीर्थ कशा स्वरूपात कशासाठी बनवायचे याची संपूर्ण माहिती देणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. धुमावती तीर्थ खूप महत्वाचं असतंय, कारण ज्यावेळेस आपण अत्यंत शेवटच्या बाउंड्रीवर उभा असतो टेन्शनच्या, त्यावेळेस ही गोष्ट बनवायची असते. म्हणजे कधी आपली एखादी नातलग किंवा आपल्या जवळची व्यक्ती किंवा आपण स्वतः किंवा आपले नवरा, आपली मुलं किंवा आपले सासरे, सासू, नणंद, अदरवाईज आई पप्पा, बहीण भाऊ, मावशी कोणी असेल, समजा आयसीयू मध्ये असेल, डॉक्टरांनी सांगितलेलं असतं आपल्याला की आता ह्यांचं काही खरं नाही, त्या क्षणाला त्या क्षणाला हे धुमावती तीर्थ बनवायचं आणि ऑन the spot म्हणजे दहा ते पंधरा मिनिटाच्या आत त्या व्यक्तीच्या मुखात हे तीर्थ गेलं पाहिजे. हे त्या तारक मंत्राच्या पठणासारखं तीर्थ बनवून ठेवायचं नाही. हे तीर्थ फार फार तर तीस ते पस्तीस मिनिटच प्रभावशाली असतं. तर हे तीर्थ कसे बनवायचे, काय करायचं, संपूर्ण विधी आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि तुम्ही सगळ्यात आधी कमेंट करायच्या आधी मी तुम्हाला सांगते की आपण ज्या काही गोष्टी करतो, म्हणजे ज्या काही सेवा करतो, तर ते स्वामी महाराजांना अनुसरून करतो. यासाठी आपण सेवा करताना स्वामी महाराज आपल्या पाठीशी किंवा समोर असले पाहिजेत, आपले तोंड पूर्वेच्या दिशेला असलं गेलं पाहिजे, तांब्याचं तामान, तांब्याचं पात्र, त्यामध्ये पाणी असलं पाहिजे, ह्या गोष्टी आपल्या जवळ पाहिजे, फूल पाहिजे, अगरबत्ती, धूप वगैरे लावून आपलं मन एक त्यावेळेस दुःखी असतं, पण त्यावेळेस दुःखी न होता पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मकता भावना, आपले स्वतःचे मन फ्रेश, माइंड फ्रेश मध्ये आपण त्यावेळेस बसलो पाहिजे. तेव्हा ही पूजा कुठेतरी सातत्याने सकारात्मक भावनेने उतरते आणि ते तीर्थ तयार होते. तर हे तीर्थाचे प्रभाव कशासाठी असते, तर बघा, तारक मंत्राचे तीर्थ जसे प्रभावशाली असते तसे धुमावती तीर्थ सुद्धा खूप प्रभावशाली असते. इतके प्रभावशाली असते की ते शेवटच्या क्षणालाही काम करतं. सायन्स हरतं ना तिथं हे धुमावती तीर्थाचा आध्यात्मिक काम करतं. डॉक्टरांना सुद्धा कळत नाही की काही झालं, जादू झाले आणि कशा स्वरूपात झाला. बघा, खूप प्रभावशाली आहे. फक्त काय करायचं, आपण जे तीर्थ बनवतो ना, हे पेशंट पर्यंत कसे तीस ते एक तासाभराच्या आत पोचलं गेलं पाहिजे, हे आपण काळजीपूर्वक बनवायचं आणि तेव्हाच ते तीर्थ बनवून आपल्या घरातल्या नातलगला देऊन टाकायचं. तसेच हे तीर्थ फक्त आजारी व्यक्तीसाठी द्यायचं एकत्र नाही, बिलकुल नाही, आपल्यासाठी सुद्धा आपण रोज करू शकतोय. कारण आपला चिडचिडपणा, आपल्या मनात निगेटिव्हिटीपणा, आपल्याला झोप न येणे, टेन्शन न मन कुठंतरी खचली खचली जाणे, किंवा आपण एखाद्या वाईट परिस्थितीतून बाहेर पडत असतोय पण आपल्याला मार्ग सापडत नाही, तर हा मार्ग सापडण्याचा मार्ग म्हणजे धुमावती तीर्थ. तर हे बनवायचे. वाईट शक्तीचा जर आपल्या घरावर प्रभाव पडला असेल, करणी बाधा आहे, पॉझिटिव्ह थिंकिंगने विचार करा आहे, या गोष्टीवर विश्वास ठेवा. ह्या गोष्टीसाठी सुद्धा बाहेर पडायचं असेल तर त्या व्यक्तीला धुमावती तीर्थ पाजायचं. तसेच परीक्षा आता दहावी बारावीच्या मुलांच्या परीक्षा आहेत तर त्यांनाही दिलं तरी चालतंय, अदरवाईज तुम्ही पहिली ते दहावी मुलांना दिलं तरी काय हरकत नाही. सहा महिन्यातून, पंधरा दिवसातून, महिन्यातून कसंही द्या, पण ते तीर्थ बनवून द्या, खूप लाभदायक आहे. आजारीपासून प्रत्येक गोष्टीपर्यंत म्हणजे प्रत्येक व्यक्तीला हे तीर्थ गेलं पाहिजे. आपण कसे बनवायचे हे संपूर्ण पुढे सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ कुठेही थांबवायचं नाही, शांततेत ऐका. खूप सेवा महत्वाची आहे, प्रज्वलित आहे. तुम्ही ज्या कमेंट करताय ना, ताई माझा मुलगा माझा नवरा दारू पितोय किंवा बाहेरच्या बाहेरच्या नादाला लागलाय, त्या व्यक्तीला सुद्धा हे धुमावती तीर्थ पाजा आणि ती व्यक्ती कशी सुधारताय हे तुम्ही मला कमेंटद्वारे सुद्धा सांगा. तर धुमावती तीर्थ आपण बनवायचे, त्याच्या अगोदर आपण काय करायचं, तयारी कशी करायची अगोदर पण सांगितलं. तर एकशे अठ्ठ्याण्णव पानवर धुमाव धुमावती तीर्थ मंत्र आहे, संकल्प आहे. तो संकल्प म्हणताना मंत्र म्हणायचा आणि ते पाणी प्राशन करायचं. हा झाला संकल्प, इतर संकल्पासारखा हा संकल्प नाही. त्याच्यानंतर अकरा वेळा धुमावती मंत्र म्हणायचा आणि नंतर ते पाणी ते पाणी म्हणायच्या म्हणजे जे तुम्ही संकल्प करताना तेव्हा हे तामण घेताना तर ही तीन बोटं अशा स्वरूपात या पाण्यामध्ये गेली पाहिजे. जसं आपण तारक मंत्राला फक्त मधलं बोटून हे असं ठेवतो ग्लासवर, तर तसं नाही, तर ही तीन बोटं असतात ना, ही आपली तीन बोटं, ही तीन बोटं पूर्ण या पाण्यामध्ये गेले जाऊन द्यायची आणि पूर्ण अकरा वेळा धुमावती तीर्थ होईपर्यंत ते म्हणत राहायचं. बसायला खाली आसन घ्यायचं, खाली जमिनीवर असं बसायचं नाही. समोर स्वामींची प्रतिमा पाहिजे किंवा दत्त महाराजांची प्रतिमा पाहिजे, थोडीशी नजर त्यांच्याकडे गेली पाहिजे. त्यांना सांगायचं स्वामी महाराजांना तुम्ही कशासाठी करताय. जर आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, त्या व्यक्तीचं नाव घेऊन जे एकशे अठ्ठ्याण्णव पान नंबरवर जे तुम्हाला सांगितलेलं आहे पूर्णतः माहिती ते तुम्ही ते तुम्ही वाचपठण करायचं आणि त्या स्वरूपात ते तर मंत्र तयार करायचा आणि तो मंत्र मंत्र तयार सॉरी तीर्थ तयार करायचा आणि ते तीर्थ त्या व्यक्तीला जर तुम्ही तुमच्यासाठी करत असाल तर तुम्हाला, किंवा घरात मुलांसाठी करत असाल तर मुलांना, किंवा जर तुम्हाला नातलगमध्ये द्यायचं असेल तर, व्यसनाधीनता कोण असेल द्यायचं असेल तर त्याच्यासाठी असेल ना तर त्या गोष्टीसाठी करा आणि ती त्या व्यक्तीपर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे. हे तुमची काळजी आहे. तुम्हाला तेवढं काळजीपूर्वक त्या दिवशीच ते तीर्थ त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. तर सांगण्याचा हेतू काय आहे, बाकीच्या तीर्थासारखं हे आपल्याला बनवून ठेवायचं नाहीये. ज्या दिवशी आपण तयार करणार आहोत ते तीर्थ त्या दिवशी ते मुखात गेलं पाहिजे. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. बाकी मग सगळ्या गोष्टी स्वामी महाराज आपल्या पाठीशी असतात आणि आपण जे काही मनापासून करत असतोय हे पूर्ण स्वामी महाराजांच्या पर्यंत जातं आणि स्वामी महाराज त्याची आपल्याला प्रचिती निश्चितच देतात. तर बघा, हे धुमावती मंत्र एकशे अठरा माल म्हणजे मालमंत्र अतिशीघ्र परिणामी आहे. पूर्वाभिमुख म्हणजे पूर्वेकडे तोंड करून आपण बसायचं. आपल्या समोर दत्त महाराज किंवा स्वामी महाराजांची प्रतिमा असायलाच पाहिजे, त्याशिवाय आपण हे सिद्ध करणार नाही. हे पंचामृत हे अमृत तयार हो सिद्ध होणार नाही, कारण स्वामी महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा आपल्याला आणि मगच ते तीर्थ तयार करायचंय. तर तशा स्वरूपात तुम्ही बसायचं. संकल्प करताना ओम धुमावती मंत्र हा मोठ्याने पठण करायचा. आपण बाकीच्या गोष्टी जर आपण मनातल्या म्हणजे मनातल्या मनात शांततेत म्हणत असतो तर असं नाहीये. धुमावती तीर्थ तयार करताना जी काही आपण धुमावती कवच धुमावती मंत्र पठण करणार आहे अकरा अकराव्या, हा तुम्ही शुद्ध स्वच्छ स्पष्ट उच्चारात मोठ्यांनाच पट मोठ्यांदाच पठण करायचं. आणि ते पठण करताना त्या व्यक्तीचं नाव पण घ्यायचं, जर आजारी व्यक्ती असेल किंवा कुठलं कशासाठी करताय त्या गोष्टीसाठी. आणि मग ते तीर्थ असे तीन बोटं घालून पाण्यामध्ये म्हणायचं. जेव्हा तुम्ही तांब्याचं किंवा पितळेचे असे तामण घेऊन, ग्लास घेऊन किंवा असे पात्र घेऊन जर तुम्ही धुमावती तीर्थ म्हणायला बसाल संकल्प ही वगैरे करून, तेव्हा तुम्ही शांततेत तो मंत्र म्हणायचा नाही. खूप मोठ्याने स्वच्छ सुंदर असे पठण करायचे. स्वामी महाराजांना त्याची प्रचिती मागायची. स्वामी महाराज प्रचिती कशी देतात हे तुम्ही धुमावती तीर्थ त्या व्यक्तीला पाजल्यानंतरच तुम्हाला अनुभव येईल. तर खूप प्रभावशाली, खूप खूप प्रचंड आणि खूपच म्हणजे महत्वदायी असणारे हे धुमावती मंत्र, धुमावती तीर्थ ज्या गोष्टी साध्य करण्यासाठी असते ते तुम्ही साध्य करणार करायचं. ह्या मी जसं जसं सांगितलं तशा स्वरूपात जर तुम्ही म्हटला, तशा स्वरूपात जर तुम्ही स्वामी महाराजांना अनुसून सेवा केली तर तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा की ताई खूप ह्याचं खूप आम्हाला मोठी प्रचिती आलेली आहे. शेवटच्या क्षणाला काम करणारे तीर्थ म्हणजे धुमावती मंत्राचे तीर्थ असते. अगदी तारक मंत्रापेक्षा श्रेष्ठ मंत्राचे तीर्थ जाणले जाणारे, मानले जाणारे आपल्या सेवे मार्गातील तीर्थ म्हणजेच धुमावती तीर्थ. कसे करायचे, काय करायचे, तर तुम्ही ह्या आपल्या नित्यसेवा ग्रंथामध्ये एकशे अठ्ठ्याण्णव पान नंबर काढा, खूप छान माहिती दिलेली आहे. त्या माहितीनुसार म्हणा. आणि त्याच्या आधी सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बारीक सारीक गोष्टी चुका होऊ नये म्हणून सांगितलं, त्याही करा. बसायला आसन घ्या, धूप पंचोपचार पूजा करा. स्वामी महाराजांना तुम्ही सांगा की अशासाठी आम्ही करणार आणि हे तीर्थ सिद्धमय झालं पाहिजे. हे स्वामी महाराजांकडून आपण बोलवून घ्यायचं असतं आणि मग या गोष्टीला सेवेला चालू करायचं असतं. तर खूप प्रचंड लाभदायक, बाहेर बाधा, नजर बाधा, मुलांच्यासाठी todge जी करतोय तर हाच गुरुमाऊलींनी सिद्ध करून दिलेला तोडगा आहे. आपल्या घरात शांततामय, आपल्या घरात काही गोष्टी टेन्शनमय, आपल्या घरात पैसा यायचा मार्ग थांबलेला असतो, खूप टेन्शन सगळी लोक असतात, सगळे लोक टेन्शनमुळे असल्यामुळे कोणा ना कोणात वादविवाद चालू असतो, द्वेष चालू असतो, झोप न लागणे, खूप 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 गोष्टी असतात. या धुमावती तीर्थानं सफल होतात. तुम्ही फक्त ट्राय करा, अनुभव घ्या. मी म्हटलं एका एका गोष्टी या धुमावती तीर्थाचा तुम्हीच नाही तर तुम्हाला येणारा हा अनुभव तुम्ही आपल्या स्वामी सेवेकऱ्यांना सुद्धा सांगा, कारण हा अनुभव प्रत्येकाला येतोय, सफलदायक येतो, शंभर टक्के येतो. एवढ्या मी खात्रीने का सांगते तर हा अनुभव प्रत्येकाला आलेला आहे. केंद्रात प्रत्येकाने या अनुभवाची प्रचिती दिलेली आहे. आणि जेव्हा सिद्धमय अनुभव खूप येतात, खूप लोक सांगतात, तेव्हाच व्हिडिओ बनवला जातो आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो. रिझल्ट खूपच खूपच परफेक्ट आहे, त्यामुळे तुम्ही अनुभवून घ्या. इकडे तिकडे जर कुठं फिरता, तुम्हाला काही कुठल्या मार्गात सुचत नाही, मन सैरावैरा झालेलं असते, तेव्हाही धुमावतीचं तीर्थ करून प्या. किंवा तुमचा मुलगा सुद्धा फरफटलेला असेल, वाईट मार्गाला लागलेला असेल, वाईट गोष्टी करायला लागला असेल, कुणाचंच ऐकत नाही, तिथे त्याला धुमावती तीर्थ करून कसे पाजायचे हे तुम्ही पहा. त्याला जेवणातून द्या, आमटीतून द्या, भाजीतून द्या, पाणी पितो त्यात न कळत तेच पूर्ण तीर्थ त्याला द्या आणि त्याच्यात सुधारणा बघा. एकवीस दिवस त्या व्यक्तीसाठी करा, कारण तो खूप बिघडलेला असतो, मर्यादेच्या बाहेर गेलेला असतो. त्याला जागेवर आणण्यासाठी त्याच्यासाठी एकवीस दिवस हे करून बघा, खूप महत्वाचे आहे आणि खूप लाभदायक आहे. प्रत्येकाला या सेवेचा प्रचिती अनुभव आलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता स्वामींचा काळ आलेला आहे, स्वामी सेवेचा काळ आलेला आहे, स्वामी पुण्यतिथीचा काळ आलेला आहे. तर ते आपण तीस तीस एप्रिल पासून ते सव्वीस मार्च पर्यंत ही सेवा करायची आहे. सॉरी तीस मार्च ते सव्वीस एप्रिल पर्यंत सेवा करायची आहे. तर तुम्ही ह्या सेवा मध्ये आधी कुठे न थांबवता संपूर्ण करा. स्वामी काळात ज्या कोणी सेवा करतो त्या पूर्णपणे सफल होतात. त्या सेवा आपण कधी करायचे तर तीस मार्च ते सव्वीस एप्रिल लक्षात ठेवा. स्वामी पुण्यतिथीचा काळ आहे. तुमची पारायण पठण, धुमावती तीर्थ, तारक मंत्राचे तीर्थ अशा सगळ्या गोष्टी करून ठेवा की तुम्हाला वर्षभरात कुठल्याही गोष्टीची त्रासदायक हानिकारक गोष्ट झाली नाही पाहिजे, काळ वाईट काळ आलाच नाही पाहिजे. एवढा दीड महिना तुम्ही जेवढ्या सेवा करताय, जेवढी पारायण करताय तेवढी करा आणि तुम्ही स्वामी महाराजांचा आशीर्वाद मिळवा. श्री स्वामी समर्थ.
धुमावती तीर्थाचे स्वरूप बघा. हे तीन बोटं अशी आपण धरायची, स्वामींना आज्ञा करायची आणि त्या पात्रामध्ये अशी तीन बोटं ठेवून द्यायची आणि ते धुमावती तीर्थ सॉरी मंत्र आपण अकरा वेळा पठण करायचे. अकरा वेळा पठण करण्याआधी स्वामींना आज्ञा करायची की आपण कशासाठी हे तीर्थ बनवतोय आणि या तीर्थाची जादू तुम्हाला लक्षात येईल जेव्हा तुम्ही ते पाजाल त्या व्यक्तीला. अशा स्वरूपातच बनवा.
अनेक संकटातून बाहेर काढणारे सगळ्यात खूप महत्वाचे प्रभावशाली तीर्थ धुमावती तीर्थ कसे बनवायचे, कशा स्वरूपात सेवा करून बनवायचे याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आधी कुठे न थांबवता संपूर्ण. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, स्वामींची फॅमिली युट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा, शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका,
जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हापर्यंत पोहोचले जातील. आणि हो, शेअर करायला पण विसरू नका. घरोघरी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना पोहोचवायचं आहे. आता येणारा काळ स्वामी सेवेचा आहे, स्वामी प्रचितीचा आहे, स्वामी प्रकट दिनाचा आहे. तर आपल्या स्वामी सेवेकऱ्यांची जबाबदारी आहे, प्रत्येक सेवेकऱ्यांनी सेवा केली पाहिजे, करायला पाहिजे, आपण त्यांच्याकडून करून घेतली पाहिजे. ही साखळी आपण बनवली तर आपल्याला सुद्धा पुण्य मिळतं. स्वामी महाराज तीची गणती त्यांच्या हृदयात करून ठेवतात आणि आपण जर आर्थिक अडचणीत अडकलो असो तर ते आपल्याला व्याजासकट परत देतात. अनुभवाचे बोल आहेत, अनुभवाची गोष्टी आहेत, सगळ्यांना खात्री देऊन सांगते, तुम्ही करून बघा तुम्हाला कशा स्वरूपात अनुभव येतात आणि महाराज कशी तुम्हाला प्रचिती देतात किंवा कशा स्वरूपात येऊन दर्शन देतात हेही तुम्हाला निश्चितच कळेल जेव्हा तुम्ही स्वामी सेवेकऱ्यांपर्यंत काही गोष्टी पोहोचवाल, काही मार्ग सांगाल, काही todge त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न कराल तर शंभर टक्के तुम्हाला स्वामी महाराज प्रचिती देतील. तर नमस्ते, आपल्या व्हिडिओला चालू करते.